पहिला मुद्दा आपण बघितलेला होता धातू म्हणजे काय. त्यानंतर दुसरा मुद्दा पाहिलेला होता धातू साधित म्हणजे काय. तिसरा मुद्दा पाहिलेला होता क्रियापद. चौथा मुद्दा पाहिलेला होता आपण कर्ता. त्यानंतर पाहिलं होतं कर्ता कसा ओळखावा, बघितलं होतं का? त्यानंतर बघितलं होतं कर्म. नंतर बघितलं कर्म कसे नसते. नंतर बघितलं होतं कर्म कसे असते. आणि नंतर बघितलं होतं कर्माचे प्रकार बघितले होते ना. हे मी लिहितोय ते आठवा, मनातली मनात आठवा, लक्षात येते का बघा. कर्माचे प्रकार, एक प्रत्यक्ष एक अप्रत्यक्ष, त्याच्या संदर्भात काय काय माहिती बघितली होती तेही बघा. त्यानंतर पुढचा मुद्दा बघितलेला होता क्रियापदाचे प्रकार. मग या प्रकारामध्ये पहिला प्रकार पाहिलेला होता सकर्मक, बरोबर आहे ना. दुसरा मुद्दा पाहिलेला होता आपण अकर्मक, नंतर उभयविध आणि नंतर चौथा प्रकार द्विकर्मक. आठवतं का बघा हे सर्व प्रकार. त्यानंतर आपण पाचवा प्रकार बघितलेला होता गौण किंवा अनियमित. सहावा प्रकार बघितलेला होता सहाय्यक, डबल य पण नसतं, सला काना नसतो, ठीक आहे, सहाय्यक असा शब्द आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर बघितलेलं होतं संयुक्त क्रियापद, त्यानंतर करण रूप, नंतर अकरण रूप, आणखी शक्य, प्रयोजक, नंतर समापन का भावकर्तृक, भावकर्तृक. याच्यानंतर कुठलं बघितलं होतं का? सिद्ध आणि साधित. सिद्ध पण बघितले होते आणि साधित पण बघितलेले होते. मग या साधित मध्ये कोणकोणते? नामसाधित, बरोबर आहे ना, अव्यय साधित आणि विशेषण साधित. धातू साधित आपण मुद्दा नव्हता घेतला, सगळेच क्रियापद धातूपासून बनवलेले असतात म्हणून ते धातू साधित. तर इथपर्यंत मुद्दे बघितलेले होते, बरोबर आहे ना. आणि ह्याच्या समोरचा मुद्दा होता आपल्याला क्रियापदाचे काय बघायचं होतं? क्रियापदाचे अर्थ. सांगा मग क्रियापदाचे अर्थ किती लिहून दिलेले त्या ठिकाणी? 4. त्यामध्ये एक स्वार्थ, विद्यार्थ किंवा आज्ञार्थ जे दिलेलं असेल ते.
नंतर विद्यार्थ आणि एक संकेतार्थ. आता बरेच जण नवीन दिसले म्हणून हे आपण थोडं पाठीमागचं बॅकग्राऊंड बघितलं, आपण काय काय बघितले मुद्दे. क्रियापद नावाचा एकच धडा आहे, त्या धड्यामध्ये एवढे मुद्दे बघितले. जे नवीन मंडळी असतील, मागचा व्हिडिओ जर सरांनी रेकॉर्ड केलेला असेल, टाकलेला असेल तर तो एकदा बघून घ्या. आता हा भाग टोटली वेगळा आहे, ते सर्व एकमेकांवर अवलंबून होतं. आपल्याला क्रियापदाचे अर्थ बघायचे आहेत, ठीक आहे. क्रियापदाचे अर्थ, क्रियापदाचे अर्थ पाहण्याच्या अगोदर हा शब्द बघा. एक शब्द आहे विद्यार्थी आणि दुसरा शब्द आहे विद्यार्थी. आता तुम्ही जे बसलेले आहेत हे तुम्ही विद्यार्थी आहात का विद्यार्थी आहात? एक नंबरवाला का दोन नंबरवाला? दोघांमध्ये काय फरक असेल बरं? एकाला काना आहे आणि एकाला काना नाही. एकाचा उच्चार विद्यार्थी आणि दुसऱ्याचा विद्यार्थी. बर, आणखी अर्थ काय सांगता येईल का यामध्ये? याची फोड करून बघू आपण, फोड करून बघू. विद्यार्थी, विद्या प्लस अर्थी, बरोबर आहे ना? आता आपण जर संधी शिकलेलो असतो तर तुम्हाला लक्षात आलं असतं इथं विद्या आ आहे आणि इथं अर्थी अ आहे. अ किंवा आ मध्ये अ किंवा आ मिळवला तर त्याचा आ तयार होतो. ही संधी आहे. अ मध्ये अ मिळवा किंवा अ मध्ये आ मिळवा किंवा आ मध्ये अ मिळवा किंवा आ मध्ये आ मिळवा, काही जरी मिळवलं तर याचा मोठा आ तयार होतो. सजातीय स्वर संधी म्हणतात. हा भाग आपल्याला नंतर बघायचाच आहे. पण आ अधिक अ बरोबर काय तयार झाला? आ. विद्या अधिक अर्थी बरोबर विद्यार्थी. याचा अर्थ असा होतो, विद्या म्हणजे ज्ञान आणि अर्थी म्हणजे अर्जन करणारा, मिळवणारा, है ना. ज्ञान मिळवणाराला काय म्हणायचं आपल्याला? विद्यार्थी. आणि इथं विद्यार्थी, आता बघा विद्यार्थी, खरं तर इथं ध आहे. हे बघा, विधी अधिक अर्थी असा शब्द तयार होतो. विधी अधिक अर्थी. धीमध्ये शेवटचं काय या ठिकाणी? ई. त्याच्या समोर काय आलेलं या ठिकाणी? अ. मग संधीमध्ये एक प्रकार असा आहे बघा, समजा कोणत्याही ईच्या समोर कोणताही स्वर आला तर त्याचा गाईचा य होतो. कोणत्याही ऊच्या समोर कोणताही स्वर येऊ द्या त्याचा व तयार होतो. ऋषीच्या रू समोर कोणताही स्वर येऊ द्या त्याचा र तयार होतो. आणि लू च्या समोर कोणताही स्वर येऊ द्या त्याचा ल तयार होतो. कोणती संधी म्हणतात त्याला?
यनादेश संधी, ह्या संधीचं नाव यनादेश. हे संधी धड्यामध्ये होईल तुमचं. फक्त एक मुद्दा बघा, ईच्या समोर कोणताही स्वर आला त्याचा य तयार होतो. मग इथं विधी मध्ये शेवटचा काय? ई, आणि त्याच्या समोर कोणता का होईना स्वर येतोय. मग ईच्या समोर स्वर आला तर त्याचा काय तयार होणार आहे? गाईचा य. आणि हे बघा इथं गाईचा य तयार झालेला आहे, बरोबर आहे ना? मग पहिला शब्द आहे विधी. जसं इथं पहिला शब्द होता विद्या. विद्या म्हणजे काय? ज्ञान. ज्ञान घेणाराला आपण विद्यार्थी म्हटलं. तसं इथं विधी म्हणजे कार्य. विधी म्हणजे काय? मागच्या वेळेस बघितलं होतं आपण विधी. आपण तेराव्याचा विधी करतो, लग्नाचा विधी करतो, दहाव्याचा विधी करतो, है ना? मुंज तो पण एक विधीच आहे. मग हे विधी म्हणजे कार्य आणि अर्थी म्हणजे अर्थ. मग कार्याचा अर्थ, कार्य म्हणजेच काय? क्रिया, काम, है ना? क्रिया किंवा त्याला क्रियापद म्हणा. मग क्रियापदाचा अर्थ म्हणजे विद्यार्थ. ह्या शब्दाचा फक्त अर्थ समजून घेतलाय आपण. विद्यार्थी आणि विद्यार्थी ह्या शब्दामध्ये काय फरक आहे तेवढं समजून घेतलंय. लक्षात आलं का? आपण आणखी इकडे शिकवायला सुरुवात नाही केलंय, हे एक्स्ट्राचा भाग आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थी ह्या दोघांमधला फरक लक्षात आला का पोरो? मग विद्यार्थी म्हणजे काय? कार्याचा अर्थ. आणि विद्यार्थी म्हणजे काय? ज्ञान घेणारा. लक्षात आलं का? सोपं, एवढंही सांगितलं असतं तरी झालं असतं. विद्यार्थी, विद्यार्थी तुम्ही जे बसलेले आहेत ते विद्यार्थी म्हणजे ज्ञान ग्रहण करणारा, ज्ञान घेणारा. आणि विद्यार्थी म्हणजे काय? विधीचा अर्थ म्हणजे कार्याचा अर्थ, म्हणजे क्रियापदाचा अर्थ. शेवटचा प्रकार आपण अगोदर बघूया, संकेतार्थ. संकेत, संकेत म्हणजे काय? संकेत अंदाज. जर असं झालं तर तसं होईल, म्हणजे संकेत दाखवलेला आहे. जर पाऊस आला तर क्लास होणार नाही, संकेत दाखवला. जर असं झालं तर तसं होईल. जर सर आले तर लेक्चर होईल, जर सर नाही आले तर लेक्चर होणार नाही. म्हणजे जर तर, मग जर तरचं कोणतंही वाक्य येऊ द्या त्याचा प्रकार 100% कशात टाकून द्यायचा? संकेतार्थीमध्ये. पण त्यामध्ये दोन्ही शब्द पाहिजेत, जर तर. आता थोड्या वेळानं बघणार आहेत आपण, एकटाच जर आला किंवा एकटाच तर आला तर कसं होईल ते पुढे येईलच. पण इथं मात्र लक्षात राहू द्या, जर तरचं वाक्य आलं, संकेत दाखवला, असं झालं तर तसं होईल. किंवा MPSC ने विचारलं बघा, अमुक झाले तर तमुक होईल, असं जर वाक्यरचना आली तर त्याला 100% कशात टाकून द्यायचं? संकेतार्थीमध्ये. बरोबर आहे ना? अभ्यास केला तर पास होशील, बरोबर आहे ना? जर अभ्यास केला तर पास होशील, जर नाही आला तरी चालेल. पहा, अभ्यास करेल तो नाही, अभ्यास केला तर पास होशील. अभ्यास केला तर पास होशील. म्हणजे अमुक झालं तर तमुक होईल, है ना, असं झालं तर तसं होईल. अशी जर वाक्यरचना असेल तर ते वाक्य कशात टाकायचं? संकेतार्थी. इथं बघा तर एकटाच आलाय, म्हणजे जर त्याला जोडीदार असतोच, तो लपून बसला, कधी असतो कधी नसतो. असं जर वाक्य आलं तर ते कशामध्ये टाकायचं? 100% संकेतार्थी. पुढचा प्रकार बघा, 2 नंबरवर येऊ आपण, हा शेवटला राहू देऊ आपण. आज्ञार्थी आणि विद्यार्थी हे दोघे बघू आपण. आज्ञार्थी, आज्ञा. आता शिक्षक तुम्हाला विद्यार्थ्यांना सांगताय की मुलांनो घरी जाऊन अभ्यास करा, है ना, ही शिक्षकांनी दिलेली तुम्हाला ऑर्डर आहे, बरोबर आहे ना, किंवा काय आहे, सूचना आहे, आज्ञा केलेली असते. डॉक्टर आपल्याला सल्ला देत असतात, गोळ्या वेळेवर खा म्हणजे आजारी पडणार नाहीत, बरोबर आहे ना. म्हणजे डॉक्टरनं दिलेला सल्ला असेल, एखाद्यानं केलेली आज्ञा असेल, ठीक आहे ना, मग ती आज्ञा कडक असो किंवा सौम्य असो. एक कप चहा करा बरं, असं मवळकीत जर आपल्याला घरच्यांनी सांगितलं तर आपण करू शकतो चहा, है ना. मग ती झाली कोणती आज्ञा? सौम्य आज्ञा काम करून घेण्यासाठी असते, आणि आज्ञा आपण घरच्यांना देतो ती असो. सल्ला, आज्ञा, सौम्य आज्ञा, त्यानंतर विनंती, ठीक आहे, विनंती असेल किंवा आशीर्वाद असेल. आशीर्वाद शब्द बघा, शीला दुसरी वेलांटी आणि व वरून रफार आहे, आशीर्वाद असेल. आणखी काय काय यामध्ये?
इच्छा.
इच्छा, आणखी उपदेश, ठीक आहे. असे जर क्रियापदावरून तुम्हाला हे अर्थ जर जाणवले तर समजून जायचं ते क्रियापद कोणतं आहे? आज्ञार्थी. सध्या लिहून घेऊ नका, नंतर मी वाक्य देतो, 10-12 वाक्य देईल, नंतर तुम्ही ओळखायचं कोणत्या वाक्यात कोणतं अर्थ लपलेला आहे. आणि विद्यार्थी, विद्यार्थी ओळखायला एकदम सोपं. जर क्रियापदाला वा, वी, वे किंवा व्या हे जर प्रत्यय लागलेला असेल, क्रियापदाचं शेवटचं अक्षर, वाक्यातलं शेवटचं अक्षर वा, वी, वे, व्या दिसलं की ते 100% वाक्य कोणतं असतं? विद्यार्थीचं. विद्यार्थीच्या क्रियापदामधून पहा काय काय दाखवलेला असतो.
विद्यार्थी क्रियापदामधून बघा, अंदाज, तर्क, इथं पण विनंती आहे पण क्रियापदाला वाविवे प्रत्यय लागलेला पाहिजे. तर्क, अंदाज, विनंती, योग्यता, कर्तव्य ह्या मुद्द्यांचा जर समावेश होत असेल किंवा क्रियापदातून एवढ्या अर्थांचा जर तुम्हाला बोध होत असेल तर त्याला म्हणायचं आहे आपल्याला विद्यार्थी. हे बघून घ्या एकदा. सल्ला, उपदेश, आज्ञा, सौम्य आज्ञा, विनंती, आशीर्वाद, इच्छा, सल्ला, उपदेश हे जर मुद्दे आले तर आज्ञार्थी. तर्क, अंदाज, विनंती, कर्तव्य, योग्यता हे जर दिसत असेल तर हे टाकायचं आहे आपल्याला विद्यार्थीमध्ये. इच्छा इकडं नाही, इच्छा इकडे, इच्छा इच्छा पण इकडंच आहे ह्या विद्यार्थीमध्ये. आणि जर तरचं वाक्य आलं तर कुठं टाकायचंय? संकेतार्थी. आणि स्वार्थी म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, ज्या वाक्यात तुम्हाला ह्याच्यापैकी काहीच नाही दिसलं तर ते वाक्य कशात टाकून द्यायचं? स्वार्थी. म्हणजे ज्या क्रियापदावरून केवळ काळाचा बोध होतो, म्हणजे ते वाक्य वर्तमान काळी आहे का भूतकाळी आहे का भविष्यकाळी आहे, जर त्या वाक्याचा जर तुम्हाला काळ ओळखता आला तर समजून जायचं ते वाक्य कोणतं? स्वार्थी. स्वार्थी म्हणजे काहीच नाही, स्वतःचा एक अर्थ असतो वाक्यामध्ये, काहीच नाही. आता आपण वाक्य बघू, वाक्यावरून तुम्हाला लक्षात येईल स्वार्थ म्हणजे काय, आज्ञार्थ म्हणजे काय. मुलांनो अभ्यास करा, किंवा जर वाक्य दिलं मुलांनी अभ्यास करावा, किंवा वाक्य जर दिलं मुले अभ्यास करतात, किंवा जर वाक्य दिलं जर मुलांनी अभ्यास केला तर ते पास होतील. लहानाले नवोदय स्कॉलरशिपवाले शेवटचं वाक्य सांगा बरं, ह्या चारपैकी तुम्ही कोणत्या प्रकारात टाकताल? कशात टाकशील? संकेतार्थी. जर मुलांनी अभ्यास केला तर ते पास होतील, म्हणजे असं झालं तर तसं होईल असा अर्थ आहे. म्हणजे ते वाक्य तुम्ही कशात टाकताल? संकेतार्थी. संकेतार्थी म्हणजे अट दर्शवलेली असते, है ना, संकेत दाखवलेला आहे. बरं, त्याच्या वरचं वाक्य जे आहे किंवा एक नंबरचं वाक्य मुलांनो अभ्यास करा, आज्ञा दिलेली है ना, म्हणजे ते वाक्य कशात टाकताल? आज्ञार्थी. बरं, आता ह्या ठिकाणचं दुसरं वाक्य कशात टाकताल बरं?
क्रियापदाला कुठला प्रत्यय लागलेला इथं? मग वा वी वे असं कुठलंही अक्षर शेवटचं आलं तर त्याला कशात टाकणार तुम्ही? विद्यार्थी. मग तिसरं उरलेलं वाक्य कशात टाकतात? तिसरं वाक्य मुले अभ्यास करतात. सरळ सरळ काळ ओळखू यायला, मुले अभ्यास करतात म्हणजे वर्तमान काळी वाक्य आहे, है ना. त्याच्यातून तुम्हाला सल्ला कोणी दिलाय का? मुले अभ्यास करतात म्हणजे कोणी सल्ला दिला किंवा आज्ञा केली, उपदेश केलाय, किंवा जर तर काही दाखवलं का, किंवा अंदाज काही लक्षात यायलाय का तुम्हाला, काही योग्यता दाखवली? काहीच नाही. म्हणजे सरळ सरळ काळाचा बोध होतोय, त्या वाक्याला स्वतःचा अर्थ आहे, म्हणून त्याला म्हणायचं स्वार्थी वाक्य. 3 नंबरचं वाक्य कोणतं? स्वार्थी. आणखी बघा, गोलंदाजी म्हणजे काय माहिती आहे का? गोलंदाजी म्हणजे बॉलिंग. गोलंदाजी करावी ती कोणी पाहिली का गोलंदाजी बुमराची? आणि फलंदाजी म्हणजे काय? बर, जर हे वाक्य आले तर कशात टाकतात? आता या ठिकाणी गोलंदाजी करावी ती बुमराहनेच. बुमराहच्या अंगी असलेली काय दाखवलंय? कला. म्हणजे त्याच्या अंगी असलेलं योग्यता, त्याच्या अंगी योग्यता आहे, है ना, बॉलिंग करण्याची योग्यता. आणि इथं पण फलंदाजी करावी ती कोहलीनेच, कोहलीच्या अंगी असलेली ती योग्यता दाखवली. मग एखाद्या क्रियापदावरून जर योग्यता दाखवलेली असेल तर त्यालाही ते वाक्य कशात टाकायचं? किंवा सोपी, ह्या वाक्यातलं क्रियापद कोणतंही शोधा. करावी, मध्यभागी आलं ना, गोलंदाजी करावी ती बुमराहनेच, करावी. क्रियापदाला कुठला प्रत्यय लागायला? वा वी वे, वी प्रत्यय लागला म्हणजे 100% ते वाक्य कशात टाकताल? विद्यार्थीमध्ये, है की नाही? त्यानंतर बघा, बहुतेक तो अभ्यासिकेत अभ्यास करत असावा. बहुतेक तो अभ्यासिकेत अभ्यास करत असावा. आपण सहज म्हणतो, हा काय लावला या ठिकाणी? तर्क लावला. मग तर्क लावला म्हणजे वाक्य कशात टाकताल? विद्यार्थीमध्ये, है ना, विद्यार्थीमध्ये. त्या विद्यार्थीमध्ये बघा कोणकोणते मुद्दे आहेत, है की नाही? तर्क किंवा अंदाज. आता विनंती बघा, बघा आपण एखाद्याला सहज विनंती करतो ना, सर प्लीज काय करा, तेवढा एक धडा शिकवा म्हणतो ना आपण, तेवढा धडा शिकवावा. कृपया शब्द आला म्हणजे पुढच्याला विनंती केली असं गृहीत धरायचं. कृपया उत्तर पाठवावे, कृपया पुस्तकं पाठवावे, कृपया तेवढा धडा शिकवावा. हे वाक्य कशात टाकताल कृपया म्हटल्याच्या नंतर? विद्यार्थी. आणि पुढचा मुद्दा म्हणजे क्रियापदाला वावे प्रत्यय लागायला है ना. आणखी एखादं वाक्य बघा, जर पाऊस पडला तर पिके येतील. कशात टाकताल? संकेतार्थी. जर असं झालं तर तसं होईल. हे कशात टाकताल? वाक्याचा अर्थ व्यवस्थित लक्षात घ्या आणि ठरवा. आता स्वार्थी. काळ कोणता ओळखू यायला तुम्हाला? वर्तमान काळ, भविष्य काळ आहे का? भविष्य काळ कसा असतो माहिती आहे का? मी पंतप्रधान होईल, मी पास होईल, मी अभ्यास करेल, तो झाला भविष्यकाळ. इथं भविष्यकाळ नाही दाखवलेला.
अंदाज लावला.
अंदाज लावला का? अंदाज कस काय लावेल? अंदाज असा लावावा लागेल की rhner sir पंतप्रधान होतील, हा झाला अंदाज. तिथं नाव नाही दिलेलं. मी पंतप्रधान होईल, मी पंतप्रधान झालो तर. स्वार्थ म्हणजे काळाचं तर वाक्य नाही. संकेतार्थीमध्ये अशा दोन गोष्टी पाहिजे, अमुक झालं तर तमुक होईल. जर तिथं जर असतं, जर मी पंतप्रधान झालो तर भ्रष्टाचार बंद करेल, है ना, असं जर पुढं तमुक दिलेलं असतं, तमुख नाही तमुक जर दिलेलं असतं तर ते वाक्य संकेतार्थीमध्ये आलं असतं. म्हणजे संकेतार्थी पण नाही आणि स्वार्थी पण नाही. हा, आता इथं काही सल्ला, आज्ञा, उपदेश वगैरे काही केलेलं नाही, म्हणजे ते आज्ञार्थी पण नाही. मग राहिला एकच प्रकार, विद्यार्थ. मग विद्यार्थीमध्ये कोणता असेल ह्यातलं अर्थ जर ओळखायला विचारला तर इच्छा व्यक्त केलेली आहे, स्वतःबद्दल ती इच्छा व्यक्त केली, जर मी पंतप्रधान झालो तर. आणखी एक वाक्य बघा, माझा वर्गात प्रथम क्रमांक यावा, माझा वर्गात प्रथम क्रमांक यावा. हे काय काय व्यक्त केली इथं? इच्छा व्यक्त केली, जर मी पंतप्रधान झालो तर. हेच वाक्य आपल्याला पुढं वाक्याच्या प्रकारामध्ये एक येणार पहा, वाक्याचे प्रकार, त्याच्यानंतर एक धडा आहे वाक्य रूपांतर करणे. म्हणजे ह्या वाक्याचं त्या वाक्यात, त्या वाक्याचं ह्या वाक्यात रूपांतर करावं लागतं. मग हेच जर वाक्य आलं, जर मी पंतप्रधान झालो तर, हे वाक्य आहे विद्यार्थी. मग ह्या वाक्याचं तुम्हाला स्वार्थीमध्ये किंवा आज्ञार्थी किंवा विद्यार्थीमध्ये रूपांतर करा सांगतात. मग हे वाक्य असं होतं, जर मी पंतप्रधान झालो तर. याचं जर तुम्हाला स्वार्थीमध्ये बनवायचं असेल तर वाक्य असं बनवावं लागतं, मी पंतप्रधान व्हावे अशी माझी इच्छा आहे. मग हे झालं जनरल वाक्य. जनरल वाक्य आलं तर ते टाकायचं स्वार्थीमध्ये. ठीक आहे, मी पंतप्रधान व्हावे अशी माझी इच्छा आहे, वर्तमान काळातलं वाक्य स्वार्थी, बरोबर आहे ना. पण इथं इच्छा व्यक्त केली, इच्छा व्यक्त केली तर मात्र ते कशात टाकताल? विद्यार्थीमध्ये. जर तर आला असतं, जर मी पंतप्रधान झालो तर कर्जमुक्त करेल, भारत कर्जमुक्त करेल, त्याच्या पुढे जर काही वाक्य असतं तर मात्र ते कशात आलं असतं? संकेतार्थीमध्ये. लक्षात येतंय का? म्हणजे हे चार मुद्दे लक्षात आले का बघा. मग आता ह्या चार मुद्द्यावर तुम्ही प्रत्येकाने एक एक वाक्य सांगितलं तरी चालेल, कोणतंही वाक्य सांगा, फळ्यावर घेऊ आणि ते आपण चारमध्ये कुठे टाकून बघू. जर कोणाला आठवत असेल कोणतंही वाक्य, म्हणजे परीक्षेतलंच असावं असं काही नाही, पुस्तकातलंच असावं असंही काही नाही, तुम्ही एखादी शिवी दिली तरी चालतं, आपण कुठं बसते ते बघू.
मी शेतात काम केलं तर चांगलं उत्पन्न होईल.
राईट, सांगा बरं सरांनी वाक्य सांगितलेलं कशात जाईल? संकेतार्थी. मी शेतात काम केले तर चांगले उत्पन्न होईल, म्हणजे असं झालं तर तसं होईल, म्हणजे वाक्य कशात जाईल? संकेतार्थी. आणखी कोणाला सांगायचं वाक्य? कोणतंही सांगा.
ईश्वर सर्वांना सद्बुद्धी देवो.
ईश्वर सर्वांना सद्बुद्धी देवो, ईश्वरकडे केलेली तुम्ही प्रार्थना, आणि ही प्रार्थना सुद्धा कशामध्ये येते? आज्ञार्थीमध्ये. आज्ञार्थीमध्ये येते. देवो, ओ येत नाही हा इथं मात्र, व आणि ओ जर आला तर हे मात्र आज्ञार्थीमध्ये येतात. फक्त वा, वी, वे, व्या हे चारच जण इकडे येतात, है ना. बघा आपण सहज बोलताना म्हणतो ना, तेवढे पुस्तक टेबलावर ठेव, तेवढे पुस्तक टेबलावर ठेव, म्हणजे पुढच्याला काम सांगितलंय आपण, काम सांगितलं म्हणजे ती आज्ञाच दिली ना, आज्ञाच दिली, तेवढं पुस्तक काय कर टेबलावर ठेव, म्हणजे आपण आज्ञा केली, ठेव. व आला, व आला तर तो विद्यार्थीमध्ये टाकू नका, विद्यार्थीमध्ये वा पाहिजे आपल्याला, किंवा वी पाहिजे, किंवा वे किंवा व्या पाहिजे, चार पाहिजे. असं जर आलं तर ते मात्र आज्ञार्थीमध्ये जातं. लक्षात येईल का? आणि ह्या आज्ञार्थीमध्ये उ नावाचं पण क्रियापद येतं, उ. आपण उद्या गावाला जाऊ, आपण उद्या गावाला जाऊ, है ना. आपण आंबा खाऊ, असे उ वाले क्रियापद सुद्धा कशामध्ये येतात? आज्ञार्थीमध्ये. ठीक आहे, इथपर्यंत लक्षात आलं का बघा. आणखी तुम्हाला कुठलं वाक्य घ्यायचं असेल, कुठलंही वाक्य घ्या, आपण कुठल्या प्रकारात बसतं ते बघू, किंवा मग हा भाग समजला असं गृहीत धरून पुढच्या प्रकाराकडे जाऊ आपण.
अंदाजवर
अंदाज, उद्या पाऊस पडेल है ना, किंवा काहीतरी समजा अंदाज बांधायचा असेल की येणाऱ्या परीक्षेमध्ये माझा पहिला नंबर येईल, अंदाजच बांधायले ना तुम्ही, ते काही भविष्यकाळ नाही, अंदाज बांधतायत तुम्ही, है ना. MPSCची परीक्षा कदाचित पुढे जाईल, तो तुम्ही अंदाज किंवा तो तर्क लावला. तर्क आणि अंदाज हा एकच शब्द, एकच अर्थ आहे त्याचा, अंदाज तर्क. तो अभ्यासिकेत अभ्यास करत असावा, तो पण तुम्ही अंदाजच लावलाय, तर्क अंदाज. सौम्य आज्ञा है ना, तेवढी खिडकी लाव पाहू, आपण म्हणतो ना पाहू, म्हणजे थोडी सौम्य आज्ञा दिलेली. आणि मुलांनी अभ्यास करावा किंवा मुलांना अभ्यास कराच है ना, रांगेत उभे राहा, गोंधळ करू नका, धिंगाणा करू नका, हे जे वाक्य असतात ती आज्ञा. पण पाहू, कृपया है ना, असं थोडी सौम्य दिलेली असेल तर सौम्य आज्ञा. बायकोकडून काम करून घ्यायचं असेल तर नवरा जी ऑर्डर देतो ती असते सौम्य आज्ञा. आणि बायकोला जर नवऱ्याकडून काम करून घ्यायचं असेल तर ती असते आज्ञेतला आणि सौम्य आज्ञेतला फरक कळाला असेल. ह्यांना नसेल, त्यांना आत्ताच नाही.